आवाज मराठवाड्याचा. मी आहे आपल्यासोबत आर जे संध्या. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित देवगिरी महाविद्यालय कैलासवासी विनायकरावजी पाटील स्मृती समारोहानिमित्त आंतरमहाविद्यालयीन राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन दरवर्षी करण्यात येत असतं. यावर्षी शेहेचाळीसावं वर्ष आहे. यामध्ये वक्तृत्व, काव्यवाचन, वादविवाद स्पर्धा यांचं आयोजन केलं जातं. यावर्षी सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा जून एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्रातलं अग्रगण्य कॉलेज, नॅकचा ए प्लस प्लस दर्जा राखत स्वायत्त महाविद्यालय देवगिरी महाविद्यालय. आज या ठिकाणी आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे देवगिरी महाविद्यालयाच्या या आंतरमहाविद्यालयीन राज्यस्तरीय स्पर्धेचे संयोजक प्राध्यापक डॉक्टर शिवानंद भानुसे यांना, जे स्वतः या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहे आणि वक्तृत्व स्पर्धा त्यांनी गाजवलेली आहे. सत्तावीस वर्षांपासून याच वक्तृत्व स्पर्धांशी त्यांचं नातं जोडलेलं आहे. तर आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
सर्वप्रथम आज आपण या अनुषंगानं डॉक्टर शिवानंद भानुसे यांना प्रश्न करू इच्छिते. आपण कार्यक्रमाचे सुरुवातीपासून खरं तर अगदी युवा वयापासून आपण एक स्पर्धक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून आणि आता संयोजक म्हणून आपण या स्पर्धेचं संचालन करत आहात. तर तो जो आपला प्रवास आहे तो नेमका कसा आहे?
मी एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन देवगिरी महाविद्यालयाचा विद्यार्थी आणि मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक कैलासवासी विनायकरावजी पाटील यांच्या नावाने राज्यस्तरीय वक्तृत्व, वादविवाद, कथाकथन, काव्यवाचन, सुगम गायन अशा विविध स्पर्धा व्हायच्या आणि त्या स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची संधी तेव्हा मिळाली आणि त्या स्पर्धेमध्ये म्हणजे वक्तृत्व असेल, व काव वादविवाद असेल, काव्यवाचन असेल, या सर्व स्पर्धेत सहभागी होता आलं, पारितोषिकही मिळवता आली आणि आत्मविश्वास वाढला आणि राज्यभर फिरता आलं आणि त्यानिमित्तानं अनेक स्पर्धा जिंकता आल्या आणि त्यातून स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित करता आलं आणि हे करत करत बाकी बऱ्याच गोष्टी या निमित्तानं करता आलेल्या आहेत.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं. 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 हं, हं. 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 हं, हं.
त्यामुळं हा बेस आहे आणि या स्पर्धेनं मला खूप काही त्या काळात दिलं.
हं, हं. हं.
त्यामुळं आज जे काही मी करू शकलो तर त्या स्पर्धेचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
खूप खूप अ, छान सांगितलं आपण की देवगिरी महाविद्यालयाचं जे अ, हे स्पर्धा आहेत, आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा असो किंवा अ, त्यामध्ये अ, काव्यवाचन स्पर्धा असो, यानं अनेक व्यक्तिमत्व घडवलेली आहेत आणि त्यातल्यापैकी आपण एक व्यक्तिमत्व आहात आणि आज आपण संयोजन समितीमध्ये काम करत आहात. तर तो जो संयोजन समिती, अगदी विद्यार्थी दशेपासून प्राध्यापक आणि संयोजन समिती, हे जे आपण प्रवास जो आहे तो प्रवास करत असताना आपल्याला नेमक्या कुठल्या गोष्टींचा या ठिकाणी वापर करावा लागला किंवा त्यामध्ये आपलं जे कौशल्य कसं पणाला लागलं ते थोडक्यात सांगाल?
मुळात हे आहे की ज्याचं वाचन चांगलं आहे तो चांगलं लिहू शकतो, जो चांगलं लिहू शकतो तो चांगलं बोलू शकतो, जो चांगलं बोलू शकतो तो चांगलं वक्तृत्व करू शकतो, चांगलं वादविवाद करू शकतो, चांगलं कथाकथन करू शकतो, चांगलं नाट्याभिनय करू शकतो, चांगला एकपात्री प्रयोग करू शकतो. आणि त्यामुळे जसं शेक्सपियरनं म्हटलंय की हे जीव हे सर्व रंगमंच आहे आणि आपण सर्व कलाकार आहोत, त्या पद्धतीनं आपल्याला विकसित होता येतं. तो बेस काय आहे, हा बेस त्या स्पर्धेत मला विद्यार्थी दशेत मिळाला. त्यानंतर योगायोग, ती स्पर्धा असेल की विविध स्पर्धा असतील, म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा असतील, राष्ट्रीय स्पर्धा असतील, आंतरराष्ट्रीय स्पर्धा असतील, या स्पर्धेत सहभाग नोंदवता आला आणि पारितोषिकं मिळवता आली. तो अनुभव पाठीशी होता. आणि या ठिकाणी मी प्राध्यापक म्हणून जॉईन झाल्यानंतर मला खूप काही गोष्टीचे अनुभव असल्यामुळे त्याचं संयोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं करता आलं. दोन हजार तीन चार पासून या स्पर्धेचा संयोजक म्हणून मला आनंद आहे की राज्यभरातून जे विद्यार्थी येतात त्यांना मार्गदर्शन करता येतं. ते नवीन नवीन विषय घेऊन येतात, नवीन नवीन विषय स्पर्धेसाठी असतात, चांगल्या चांगल्या विषयावर इथे चर्चा होते. वादविवादचा जो विषय असतो तो लेटेस्ट विषय असतो की सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, जगामध्ये काय घडतंय त्या अनुषंगानं तो विषय असतो. साधक बाधक चर्चा व्हावी, अनुकूल बाजू काय आहे, प्रतिकूल बाजू काय आहे, त्या निमित्तानं काय व्हावं, असे विषय असतात. वक्तृत्वाचे विषय सुद्धा लेटेस्ट असे विषय असतात आणि त्यामध्ये एक चांगले विद्यार्थी सहभागी होतात. राज्यभरातून चांगले अभ्यासपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी येतात. परीक्षक सुद्धा त्या दर्जाचे तोलामोलाचे आपण बोलवतो आणि त्या स्पर्धेला एक चांगला दर्जा या इथे या कॉलेजनं संस्थेनं मिळवून दिलेला आहे. एक चांगलं काम करण्याची संधी या निमित्ताने येते आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं सातत्यानं आम्ही सांगत राहतो.
महाविद्यालयाचं हे शेहेचाळीसावं वर्ष आहे आणि तुमच्यासारखेच अनेक मला असं वाटतं व्यक्तिमत्व घडलेली असतील, पण आपण या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहात आणि संयोजन समितीमध्ये आपला प्रामुख्यानं सहभाग आहे आणि अगदी हिरिरीनं आपण कार्य करत आहात. तर लेखन, भाषण, नेतृत्व आणि कौशल्य हे विकसित करत असताना आपण नेमकं कुठले कुठले निकष विद्यार्थ्यांसमोर सांगत असतात की कुठल्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी प्रेझेंट करण्यासाठी आवश्यक आहेत, तर त्या जे आहे आपल्या आंतर महाविद्यालयीन स्पर्धांचे जे नियम आहेत ते थोडक्यात इथे आमच्या प्रेक्षकांसाठी.
मुळात विद्यार्थ्यांना आम्ही हे सांगितलेलं असतं की आपलं वाचन हे सर्व सर्व घटकाचं वाचन असलं पाहिजे, सर्व व्यापक असं वाचन असलं पाहिजे आणि प्रगल्भ वाचन असलं पाहिजे. कारण कुठलीही स्पर्धा करताना, कुठलाही विषय मांडत असताना त्याचे संदर्भ आपल्याला द्यावे लागतात आणि त्या पद्धतीने आपण ते केलं पाहिजे. आता वक्तृत्व आहे तर वक्तृत्वाला विषयाची सुरुवात म्हणजे प्रस्तावना तो विद्यार्थी कशी करतो, त्याला काही गुण दिलेले असतात, त्या विषयाची मांडणी तो कशी करतो, मांडणी करत असताना त्याची भाषाशैली कशी आहे, विषयाचा अभ्यास किती आहे आणि हे असतानाच प्रेक्षक त्याला कसा प्रतिसाद देतात त्यावर सगळी अशी गुण विभागणी केलेली असते. आणि उत्स्फूर्त वक्तृत्व सुद्धा, म्हणजे वेळेवर चिठ्ठी घ्यायची आणि त्या विद्यार्थ्यांनी त्या विषयावर एक दोन ते तीन मिनिटं बोलायचं, असे सत्तर गुणाचं वक्तृत्व स्पर्धा असते आणि त्यानुसार ते मूल्यमापन होत असतं. म्हणून सर्वच विचार, सर्व घटकांचा, सर्व विषयांचा विचार त्या ठिकाणी होतो. वादविवाद स्पर्धा आहे तर वादविवाद स्पर्धेमध्ये एका महाविद्यालयाचा एक संघ असतो, एक अनुकूल आणि एक प्रतिकूल अशा पद्धतीनं ते बोलत असतात. आणि त्यावेळी मग खंडन मंडन आलं, म्हणजे सुरुवातीला जो विद्यार्थी मुद्दे मांडतो त्याचे मुद्दे खोडणं आणि आपले नवीन मुद्दे मांडणं, म्हणजे जे आपण कोर्टात किंवा म्हणजे न्यायालयात वगैरे बघतो त्या पद्धतीनं, किंवा आता टीव्हीवर जे डिबेट चालतात सातत्यानं, तर त्या पद्धतीनं तो विद्यार्थी विकसित व्हावा, त्या त्या पद्धतीनं आपला विषय कसा आपण व्यवस्थितपणाने मांडला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, संदर्भ दिले पाहिजे, दुसऱ्याचे मुद्दे खोडले पाहिजे, त्यातून ते व्यक्तिमत्व विकसित होतं. अशा अनुषंगानं ही वादविवाद स्पर्धा होते. कवितेच्या अंगानं तर स्वलिखित कविता असली पाहिजे आणि स्वलिखित कविताच त्यांनी त्या ठिकाणी सादर केली पाहिजे. मग विविध विषय आहेत, सामाजिक आहे, राजकीय आहे, सांस्कृतिक आहेत किंवा आजूबाजूला घडणाऱ्या घटना आहेत, आजूबाजूचं वास्तव आहे, हे सर्व विद्यार्थी अगदी फार छानपणे ते मांडतात. काही विद्यार्थी कविता वाचतात, काही विद्यार्थी कविता गातात आणि अतिशय चांगला अनुभव या निमित्तानं तो असतो. म्हणजे स्पर्धकांसाठी तर असतोच असतो, संयोजकांसाठी असतो, पण प्रेक्षकांसाठी सुद्धा एक चांगला अनुभव या निमित्ताने या ठिकाणी होतो. म्हणजे बाहेरचे श्रोते सुद्धा या कवी संमेलनासाठी, या काव्य स्पर्धेसाठी उपस्थित असतात. अतिशय दोन दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्जेदार असे हे कार्यक्रम होतात आणि विद्यार्थी तेवढ्याच ताकदीनं त्या सादरीकरण करत असतात.
आपण सत्तावीस वर्षांपासून या स्पर्धेशी जोडलेले आहात आणि प्रत्येक वेळी आपण बघितलं असेल की बरेच नेतृत्व गुण, व्यक्तिमत्व घडलेली आहेत यामधनं. तर जो शेवटचा म्हणजे निकालाचा दिवस असतो तो खरं तर या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा किंवा काहींना प्रेरणा देणारा असतो, काहींना खचून जाणारा असतो. तर तो जो क्षण असतो त्या क्षणानंतर त्यांचं जे पुन्हा आयुष्य बदलतं, काहींचं चांगल्या प्रवासाला जातात, काही जण खच्चीकरण होतं, तर त्यानंतरचा जो त्यांचा प्रवास आहे तर तो आपण कधी बघितलाय का? या ठिकाणी मी फक्त एक अनुभव म्हणून विचारत आहे.
नाही, आम्ही सुरुवातीलाच विद्यार्थ्यांना सांगतो की यश महत्वाचं नसतं, आपला आत्मविश्वास महत्वाचा असतो. आपण सादर केलेलं भाषण असेल, कविता असेल, कथा असेल किंवा वादविवादमध्ये आपले मांडलेली मतं असतील, ठीक आहे, एखाद्या वेळी कमी जास्त होऊ शकतील, एक दोन मार्क इकडे तिकडे होऊ शकतील, कोण जिंकलं कोण हरलं हे महत्वाचं नाही, पण त्यातून आपल्याला खूप काही शिकता येतं. आज आपल्याला एखाद्या स्पर्धेत नाही जिंकता आलं तर आपण ती पुढच्या स्पर्धेत आता आपण काय चुकलो असा अभ्यास करायचा, त्याचं आत्मपरीक्षण करायचं आणि दुसऱ्या स्पर्धेत त्याची तशी चांगली तयारी करायची असं आपण सांगत राहतो. त्यामुळे शक्यतो आपण सगळी मानसिकता तयार केल्यामुळे एखादे विद्यार्थी बक्षिसे हे तीन किंवा पाचच मिळणार आहेत, विद्यार्थी हे पन्नास, शंभर, सव्वाशे, दोनशे असणार आहेत हे आपण गृहीत धरायचं असतं. या स्पर्धेत नाही मिळालं तर दुसऱ्या स्पर्धेत जायचं. त्यामुळे शक्यतो असं खचून वगैरे कोणी जात नाही असं आम्हाला वाटतं. पण जे जिंकतात किंवा जे जिंकतही नाहीत परंतु जे आत्मविश्वासाने या राज्यस्तरीय स्टेजवर बोलतात ते विद्यार्थी, असे अनेक विद्यार्थ्याची नावं सांगता येतील की इथे निकिता पाटील असेल सध्या जी टी व्ही नाईनला काम करते, किंवा आता परीक्षक म्हणून येणारे निलेश चव्हाण असतील जे एबीपी माझाला सध्या काम करत होते, असे अनेक विद्यार्थी सांगता येतील. किंवा कवितेतून ललित अधाने असतील, पी विठ्ठल असतील, की असे चांगले कवी या स्पर्धेनं घडवलेले आहेत किंवा त्यांना प्रोत्साहन या निमित्तानं दिलेलं आहे. तर असे अनेक विद्यार्थी आहेत, विविध क्षेत्रात एक विद्यार्थी आहेत जे विद्यार्थी आज नावलौकिक प्राप्त करत आहेत. म्हणजे वकिली क्षेत्रात म्हटलं तर संदीप राजे भोसले आहे, पुंडलिक कोलते आहेत, अभिजित ब्रह्मनाथकर आहेत, रवींद्र गोरे आहेत, श्रीकांत देशपांडे आहेत, असे कितीतरी नावं सांगता येतील की या मुलांनी खूप चांगलं आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम या स्पर्धेमुळे केलेलं आहे. वकिली क्षेत्रात खूप वकील सांगता येतील की जे या क्षेत्रातून पुढे गेलेले आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत. मीडियामध्ये तर म्हणजे जे सध्या चॅनलला काम करणारे आहेत, माझे जे मित्र आहेत, या स्पर्धेतले जवळपास मी पंचवीस तीस नावं आत्ता सांगू शकतो, एवढे या स्पर्धेनं घडवलेले आहेत. अशा पद्धतीनं म्हणजे विद्यार्थ्यांना आम्ही हेच सांगतो, करिअरच्या चांगल्या संधी जर मिळवायच्या असतील तर तुम्हाला पहिल्यांदा वक्तृत्व, वादविवाद, कथाकथन, काव्यवाचन हे सगळं चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे. तुम्ही ते समजून घेतलं पाहिजे, लिखाण केलं पाहिजे, बोललं पाहिजे. कारण म्हणतात ना, बोलणाऱ्याचे हुलगे विकतात, न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकत नाही. म्हणून या स्पर्धेच्या युगात, या जाहिरातीच्या युगात किंवा या मार्केटिंगच्या युगात आपल्याला येता म्हणजे चांगलं बोलता आलं पाहिजे आणि त्यासाठी या स्पर्धेत सहभाग नोंदवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. जिंकणं हरणं हा भाग नंतरच असतो.
देवगिरी महाविद्यालय विनायकरावजी पाटील स्मृती निमित्त जवळपास शेहेचाळीस वर्षांपासून या राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन करत आलेलं आहे आणि आता उद्या सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वक्तृत्व आहे, काव्यवाचन आहे आणि वादविवाद स्पर्धा आहे, यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विचारू इच्छिते मी की ह्या सोशल मीडियाच्या जगामध्ये आजही आम्ही बघत आलो आहोत, जवळपास पंचवीस वर्षांपासून आम्ही बघत आहोत देवगिरी कॉलेजमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे विद्यार्थ्यांचा. तर ती जी संयोजन समिती आहे तिचं मोठं कार्य आहे यामध्ये, श्रेय त्याला जातं. तर संयोजन समितीबद्दल आपण सांगा.
या ठिकाणी जे संयोजक असतात ते या स्पर्धेतून आलेले आहेत. म्हणजे केवळ या एका स्पर्धेतून नाही तर विविध स्पर्धा त्यांनी केलेल्या आहेत. एक चांगले कथाकार आहेत, चांगले कवी आहेत, चांगले वक्ते आहेत, चांगले डिबेटर आहेत, अशा पद्धतीने संयोजक असतात आणि तेच सर्व आपण बघत असतो. त्यांना इत्यंभूत माहिती, बारकावे सगळे त्यांना माहीत असतात आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं कामही ते करत असतात. वर्गात शिकवताना सुद्धा ते विद्यार्थ्यांना सातत्यानं अध्यापन करताना ते सांगत असतात. अशा पद्धतीची एक संयोजन समिती या ठिकाणी असते. आणि अगदी सुरुवातीपासून म्हणजे मला मी जेव्हापासून इथं कॉलेजला होतो विद्यार्थी असताना तेव्हा सुद्धा इथे चांगले संयोजक इथे होते. म्हणजे बनकर सर असतील, कुटे सर असतील, त्याचबरोबर लिपाणे सर असतील, अलीकडे आता जाधव मॅडम आहेत, Ganesh mohite आहेत, चिजा शिंदे आहेत, हे अनुभवी आहेत सगळे त्यातले आणि हे सगळे एकत्रित येऊन एक चांगलं काम करत असतात.
हं, हं, हं.
आणि आता म्हणजे अगदी आर टी देशमुख सर इथं प्राचार्य होते, त्यानंतर थोरे सर इथं प्राचार्य होते, त्याचबरोबर आता सध्या तेजनकर सर आहेत. सातत्यानं प्रोत्साहन देण्याचं काम ही माणसं करतात आणि संस्थेचा वरदहस्त आहेच, कारण जेव्हा या स्पर्धेची बक्षिसं आदरणीय satishbhau Chavhanांनी पाहिली, ते म्हटले नाही आपण ही बक्षिसं वाढवली पाहिजेत आणि एकाच वेळी त्यांनी दुप्पट तिप्पट ती बक्षिसं करून टाकली.
हं, हं, हं. हं, हं. हं. क्या बात है!
जी बक्षिसं चाळीस पंचेचाळीस हजार अशी देत होतो आपण, ती आता लाख सव्वा लाखापर्यंत, हां सव्वा लाखापर्यंत बक्षिसं देतो.
खूप सुंदर. खूप छान.
जे परीक्षक आहेत ज्यांचं मानधन आपण थोडं देत होतो ते आता बऱ्यापैकी चांगलं मानधन आपण त्यांना देतो.
हं.
आणि इथे विद्यार्थ्यांची जे स्पर्धक बाहेरून येतील त्यांची राहण्याची म्हणजे अगदी उत्तम राहण्याची व्यवस्था, उत्तम जेवणाची व्यवस्था आपण त्यांची विनामूल्य या ठिकाणी करतो.
हं. हं, हं. हं.
म्हणजे इथं आपलं लेडीज हॉस्टेल आहे, बॉईज हॉस्टेल आहे, या ठिकाणी चांगली व्यवस्थासुद्धा आपण या ठिकाणी करतो.
हं, हं.
आणि बाकी जो स्टाफ आहे हा स्पर्धा म्हणजे एक उत्सव असतो.
हं. हं, हं.
म्हणजे संस्थेचे संस्थापक विनायकरावजी पाटील यांच्यामुळे आज हे सगळं उभं आहे, ज्यांनी रोपटं लावलं आणि आज याचा विशाल वटवृक्ष झाला आहे.
हं. हं, हं.
त्या निमित्तानं त्यांची स्मृती आणि या स्पर्धा असं या निमित्तानं सर्वच एकत्रित येऊन काम करतात.
हं, हं.
त्यामुळे अत्यंत दर्जेदार आणि उत्तम अशी स्पर्धा होती.
हं.
आणि महत्त्वाचं हे सांगायचं आहे की शेहेचाळीस वर्षापासून सुरू असणारी महाराष्ट्रात अपवादात्मक स्पर्धा शेहेचाळीस वर्ष सुरू राहू शकतात.
हं. हं.
त्यापैकी ही एक स्पर्धा, हां म्हणजे पाच दहा वर्ष झाले की स्पर्धा बंद पडलेल्या आम्ही बघितलेल्या आहेत.
खरंच आहे. हं. हं.
ज्या स्पर्धा मी ज्या काळात केल्या विद्यार्थी असताना त्यातल्या एक दोन तीन स्पर्धा आज जिवंत असतील, बाकीच्या स्पर्धा संपलेल्या आहेत, थांबलेल्या आहेत.
हं. हं.
परंतु विनायकराव पाटील स्मृती समारोह, कथाकथन, काव्यवाचन, वादविवाद ही स्पर्धा आजही त्याच पद्धतीनं त्याच दर्जानं सुरू आहे.
हं.
त्यासाठी संस्थाचालक असतील, कॉलेजचं प्रशासन असेल आणि संयोजन समिती असेल आणि स्टाफ असेल, यांचे योगदान आणि त्यांचे परिश्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ही स्पर्धा आज अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे.
खूप, खूप, खूप छान. समाज प्रबोधन आणि जनजागृतीसाठी ही स्पर्धा आहे.
हां,
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, जे सुप्त कलागुण आहेत त्यांना वाव मिळण्यासाठी आणि पारितोषिकांची रक्कमसुद्धा आपण वाढवलेली आहे.
येस.
तर आता असं वाटतंय की जाता जाता आपल्या विद्यार्थ्यांसाठी अ, जी ही स्पर्धा आहे त्या स्पर्धेनिमित्त आपण काय आवाहन करू इच्छिता या ठिकाणी?
या ज्या स्पर्धा आहेत या वक्तृत्व, वादविवाद, कथाकथन, काव्यवाचन, तर चांगलं लिहिता आलं पाहिजे, चांगलं बोलता आलं पाहिजे.
हं. हं.
या स्पर्धेच्या युगात आणि या जाहिरातीच्या युगात आपल्याला जगासमोर चांगल्या पद्धतीनं जाता आलं पाहिजे.
हं.
यासाठी करिअरच्या संधीसुद्धा खूप उपलब्ध आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे विविध आता चॅनलमध्ये अँकर असतील, म्हणजे निवेदक असतील, मुलाखत घेणारे असतील किंवा रेडिओ चॅनल्स अनेक सुरू झालेले आहेत, तिथे खूप चांगल्या संधी आर जे म्हणून उपलब्ध आहेत.
हं.
किंवा भाषांतरासाठी किंवा चांगल्या लिखाणासाठी, चांगली स्क्रिप्ट रायटिंगसाठी अनेक लोकांची गरज आहे आणि चांगला पैसा त्या ठिकाणी मिळतो, चांगलं करिअर आपल्याला करता येऊ शकतं.
हं.
त्यासाठी विद्यार्थ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं.
अत्यंत महत्त्वाचं दुसरं असं की ज्यावेळी मुलं हे मुलाखतीसाठी जातात, एखाद्या कंपनीत जातात किंवा स- सरकारी नोकरीसाठी जातात, त्यासाठी मुलाखतीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या अशा या स्पर्धा असतात.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी या स्पर्धा गांभीर्याने घेतल्या पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि त्यास त्यातून आपण बोध घेऊन शिकलं पाहिजे आणि यातून त्याचा फायदा करून घेतला पाहिजे, या संधीचं सोनं केलं पाहिजे असं मला वाटतं.
हं. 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 संपूर्ण महाराष्ट्रासाठी या स्पर्धा आणि deogiri college एक भूषणावह आहे.
येस.
अ, आपण या ठिकाणी आलात आणि स्पर्धेनिमित्त आपण जो संवाद आपल्या आमच्याशी साधला आहे, आमच्या प्रेक्षकांशी, आमच्या श्रोत्यांशी, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.